नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या MI Nigadi Kar Santosh या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आज खूप मोठा दिवस आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, आज गुढीपाडवा निमित्त आपल्या गिरगावला खूप मोठा कार्यक्रम केला जातो. खूप मोठी रॅली सुद्धा निघते आणि काही आपले मराठी इंडस्ट्रीचे काही कलाकार सुद्धा येतात. गाण्याच्या स्पर्धा असतात, रील स्पर्धा असतात, खेळ सुद्धा भरपूर असतात. तर हे सगळं बघायला आहे ना खूप मजा येते मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गिरगावचा गुढीपाडवा हा दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला मी एक काहीतरी सांगू इच्छितो मित्रांनो. आजची जी आपली व्हिडिओ आहे गुढीपाडव्याची, ती तुमच्यापर्यंत थोडी उशिरा पोहोचेल. याचं कारण असं आहे की सध्या आमच्याकडे खूप काही काम आहेत एडिटिंगचे वगैरे, गाणे एडिटिंग्स आहेत, रील्स एडिटिंग्स आहेत. तर याच्यामध्ये आजची व्हिडिओ आहे ती थोडी उशिरा एडिट करायला भेटेल तिला. तर मित्रांनो, याच्यासाठी क्षमा असावी मित्रांनो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आपली गुढीपाडव्याची व्हिडिओ आहे ती मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि लगेचच मित्रांनो आजची व्हिडिओ मी सुरू करतो.
तेरा बाजारमध्ये आलोय बघा. इकडे गिरगावच्या सिग्नल जवळ आलोय आता जस्ट. समोर दाखवतो तुम्हाला. गर्दी बघा, इथून सुरू झाली सर्व. हे बघा. इथून आता सर्व रॅली निघते. आज आपल्यासोबत रणजित पण आहे. ए रणजित, रणजित पण आहे सोबत आणि मित्र आहेत. मग रॅली दाखवतो तुम्हाला.
हा हा हा, बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. 5 मिनिटं थांबवते.
बघा, लाईन पूर्ण तिथपर्यंत लागले.
आणि स्टॉकवर कस्टमर.
चला आणखी चला दाखवतो तुम्हाला पुढे. हे बघा. फुल गर्दी असते सर्व इकडे. हे बघा. बघायला पण खूप मजा येते सर्व इकडे.
ही पूर्ण त्या गिरगावच्या सिग्नल पर्यंत पूर्ण लाईन आहे. आणखी बघूया आपण मजा पुढची.
ही गाडी पुढेच आहे बाईकवाली, आम्ही बघून आलो.
हे बघा आपल्या कोकणातला संकासूर.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो.
बघा पब्लिक बघा किती आहे, पब्लिक बघा किती आहे. खूप मोठ्या जोशात साजरा केला जातो इकडे गिरगावचा गुढीपाडवा.
बघा, आदित्य साहेब पण बघा आले तिथे. बघा, पब्लिक बघा किती फुल आहे इकडं.
इकडे रणजित बघा, रणजित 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 बघा, रणजित. आणि हा आपला मित्र आहे. सर्व गँग आहे, गँग इकडं. पब्लिक बघा किती इकडे, पब्लिक बघा, खतरनाक पब्लिक आहे.
माई माई मन मोरा.
आता चिरा बाजार साईडला आलो इकडे. आता इकडे चिरा बाजार तर तुम्हाला दाखवतो. घरी जातोय आता जस्ट घरच्या रस्त्याला. संपला सर्व इकडे, सर्व खाली झाला, सर्व पब्लिक गेला सर्व. आता घरी.
व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच मी निगडीकर संतोष या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटत राहू मित्रांनो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ मी इथेच संपवतो मित्रांनो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्की भेटूया. इथेच सर्वांना बाय बाय.